नारद मुनीचं स्मरण केलं. शंभू महादेवाने नारद मुनीचं स्मरण केल्याबरोबर नारद मुनी हजर. कसे? नारायण नारायण स्वर छेडुनी, नारायण नारायण स्वर छेडुनी, आले त्या ठिकाणी त्वरी नारदा मुनी, आले त्या ठिकाणी त्वरी नारदा मुनी. नारायण नारायण नारायण. नारद मुनी हजर झाले. शंभू महादेव म्हणतात, नारद मुनी एवढे लवकर? मला रेंज फुल आहे, माझं फाय जी बी काय ते फाय जी बी माझं आहे, <laughs> नेटवर्क मला फुल आहे एकदम. काय झालं, काय करायची सेवा? त्याबरोबर शंभू महादेव म्हणतात, पार्वतीच्या हट्टापायी सुवर्ण नगरी तयार केली आहे दक्षिण दिशेला. आता ही जायला निघाले, परंतु एखादा कोणतरी ब्राह्मण म्हणा, ऋषी मुनी कोणतरी चांगला व्यवस्थित घेऊन या, तिचं वास्तुपूजन करूया, भूमिपूजन करूया, चांगला मस्तपैकी सोहळा करूया, एवढंच ना. आणि असा कसकन डोळा मारला हो शंभू महादेवाने नारद मुनीला. आता तिथे नारद मुनीच्या लक्षात आलं आणि निघाले. काय टेन्शन घेऊ नका म्हणलं, मी लवकरच घेऊन येतो. असा माणूस घेऊन येतो की प्रश्नच नाही. झालं बाबा, नारद मुनी निघाले. कुठे? महामुनी विश्रवा ऋषी ज्या जंगलात होते, आश्रमामध्ये होते, तिथे गेले. आणि काय म्हणतात बघा, महामुनी विश्रवा ऋषी शंभू महादेवाने तुम्हाला बोलवलंय. सुवर्णनगरी तयार केली पार्वती देवीसाठी, अप्रतिम अशी सुवर्णनगरी केली आहे. तिचं भूमिपूजन, त्याचा वास्तू सोहळा करायचा आहे, तुम्ही चला माझ्याबरोबर. काय म्हणतात? चला कैलासाला जाऊ, चला कैलासाला जाऊ, चला शंभूदेवानं तुम्हा बोलावलं, शंभूदेवानं तुम्हा बोलावलं, वेळ नका हो लावू.
त्याबरोबर नारद मुनी म्हटलं ते का म्हणाले, चला चला कैलासाला जायचं आहे. त्याबरोबर तिची पत्नी होती कैकसी, तिला रेंज आली एकदम. ती म्हणते मी पण येणार, मी पण तुमच्यासोबत येणार, कारण ती सुवर्ण नगरी मला बघायची आहे. विश्रवा ऋषी म्हणतात येऊ नको, तिथे काय ते नको ते विघ्न आणशील. नाही बोलले मी येणार म्हणजे येणार. काय म्हणते, अहो संगतीन तुमच्या मी येणार हाय, अहो संगतीन तुमच्या मी येणार हाय, ती सुवर्ण नगरी मला पण बघायची हाय. ऐकायला तयार नाही कैकसी, ऐकायला तयार नाही. शेवटी विश्रवा ऋषींचा नाईलाज झाला आणि संगतीला घेऊन निघाले. नारद मुनी, कैकसी आणि विश्रवा ऋषी कैलासाला गेले. कैलासावरती सांगितलं शंभू महादेव, चला आपण सुवर्णनगरीमध्ये जाऊया. तिकडे गेले, सगळं काय कार्यक्रम झाला चांगल्या प्रकारे, उत्तम कार्यक्रम झाल्याच्या नंतर अगदी शंभू महादेव खुश झाले. म्हणाले विश्रवा ऋषी तुम्हाला काय देऊ, तुम्हाला काय पाहिजे ते वर मागून घ्या, काय हवं ते मागा. तेव्हा कैकसी म्हणते हो अकडे बघा मी काय सांगते, माझ्याकडे बघा. ते सांगताना शंभू महादेव काय तर मागा म्हणून ही सुवर्णनगरी मागा, माका ती आवडली आहे, माझ्या मनात भरली. केवढा मोठा घात केला बघा तिकडे जाऊन. ती म्हणते मला सुवर्णनगरी पाहिजे. विश्रवा ऋषी एकदम टेन्शन मध्ये आले. अगं काय बोलतेस, शंभू महादेव आणि पार्वतीसाठी गेले, तू नको तर हट्ट धरू नकोस. ती ऐकायला तयार नाही हो. हा विश्रवा ऋषी म्हणतात देवा महादेवा काय हिला सांगणार. हा काय म्हणतात बघा विश्रवा ऋषी, देवा मला का दिली बायको अशी, देवा मला का दिली बायको अशी, शिकवली थकलो मी दर दिवशी दर दिवशी दर दिवशी. अनभावे देवा तुमची भक्ती मी केली, तरीही का पीडा माझ्या मागे लागली. अप्पलपोटी आहे खरी, अप्पलपोटी आहे खरी, सदा उपाशी सदा उपाशी सदा उपाशी. हो देवा देवा शंभू महादेवा, मी काय करू? तिच्या हट्टापुढे मला काय जमत नाही. खरोखर आम्हाला माझ्या बायकोला ती सुवर्णनगरी पाहिजे आहे. कृपा करून जर ती तुम्ही दिलात तर ही काही शांत बसणार नाही. तेवढं माझ्यासाठी करा, तुम्हाला जमलं तर बघा. त्यावरून शंभू महादेव तथास्तु म्हणतात. काय विश्रवा ऋषींनी काय मागितलं बघा. शंभूदेवा वर द्या ऐसा मला, देवा वर द्या ऐसा मला, मनात भरली सुवर्ण नगरी, मनापासून पाहिजे होती आम्हाला. विश्रवा ऋषी म्हणतात शंभूदेवा आम्हाला सुवर्ण नगरी पाहिजे आहे माझ्या बायकोसाठी. त्याबरोबर तथास्तु म्हणाले. आता घे, तथास्तु म्हणाले शंभूदेव. त्याबरोबर पार्वतीची पार्वती देवीची एवढी काही आग मस्तकाला जाऊन भिडली बघा. काय म्हणते, ए बाबा बोलतोस काय, चालू हट्टीला जातोस का नाही? सुवर्ण नगरी हाय माझी, मागतोस काय ती वर तुझी, बायको तुझी वटवट करते थांबवतीला चाललं काय?
समजतोस काय तू स्वतःला? शाप देते आता मी तुला, तुझ्या कुळाचा नाश होईल, सुवर्ण नगरी लाभाची नाही लाभाची रे नाही रे नाही. ए बाबा विश्रवा ऋषी, अरे तुझा काय डोक्या फिरला? अरे मला माझ्यासाठी मी निर्माण केली सुवर्ण नगरी, तुला मागायला लाज नाही वाटत? तथास्तु म्हणा शंभू महादेव. एकदा तथास्तु म्हणत शंभू महादेव म्हणते मी तरी काय करू, त्याने मागितलं दिलं, आता करणार काय? त्याबरोबर पार्वती देवी रागाने निघाले आणि कैलासाला जाता जाता काय म्हणते, निघाले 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 निघाले, तुम्ही या वाट बघते मी कैलासाला, यावा तुम्ही कैलासावर यावा. कशी सालपाटा काढताय बघा तुमची, वाट बघताय तिकडे या जोडीवालो. तुम्ही या वाट बघते मी कैलासाला, एवढा बरा नाही भोळेपणा, माझ्या काय नशिबी आहे कळे ना मला, रागाने आता कैलासा निघाले. ओ पार्वती देवी कैलासाला गेली, शंभू महादेव त्याच्या मागून गेले. आणि आता काय करणार, हे पण घाबरले विश्रवा ऋषी. म्हणून ती भंगोते सुवर्णनगरी तू आधी घरी चल, आपल्या आश्रमामध्ये जा, तिकडे जायला निघाली. आता तिकडे गेल्याच्या नंतर कुबेर वाट बघत होता पहिल्या पत्नीचा मुलगा. कुबेर म्हणतोय, पप्पा पिताश्री, ब्रह्मदेवाचं मला वरदान लाभलंय, मी काय करू? त्याबरोबर विश्रवा ऋषी म्हणतात, कुबेरा जा, सुवर्णनगरी शंभू महादेवाने आपल्याला दिली आहे, तिथे जा आणि स्वतःचं राज्य कर. काय सांगितलं? कुबेराला सांगितलं. कुबेराला लंका देऊन टाकली विश्रवा ऋषींनी. जा म्हणाले, स्वतःचं राज्य कर. काय म्हणतात बघा विश्रवा ऋषी, हो मुनी राजा सुवर्ण नगरीचा, हो मुनी राजा सुवर्ण नगरीचा, तू स्वतःच राज्य कर कुबेरा, स्वतःच राज्य कर. हो, स्वतःच राज्य कर म्हटल्याबरोबर जा, तुला सुवर्ण नगरी दिली. एवढं ऐकल्याबरोबर कैकशी नावाची बायको होती, राक्षसीनच ती, तिला राग आला. ती काय म्हणताय, ती काय म्हणते बघा, डोकं फिरलं काय हो तुमचं, डोकं फिरलं काय, डोकं फिरलं काय हो तुमचं, डोकं फिरलं की काय? सुवर्ण नगरीचा राजा मी रावणाला करणार हाय, सुवर्ण नगरीचा राजा मी रावणाला करणार हाय. डोकं, अरे त्याच्याबरोबर तुमचा डोका फिरला की काय? झालं बाबा, काय झालं, ती भडकली आणि इलाज नाही हो. थोडे दिवस थांबली. काही दिवसानंतर ते तीन पुत्र तिचे रावण, कुंभकर्ण, बिभीषण आले आणि आई वडिलांचं दर्शन घ्यायला आले. म्हणाले, आम्ही धन्य झालो बाबा, मम्मी पप्पा आम्ही धन्य झालो, ब्रह्मदेवाचं आम्हाला वरदान लाभलं आहे, आम्ही अमर झालो आहे. अमर नव्हे, आम्ही आमच्या मनासारखं राज्य करू शकतो. त्याबरोबर कैकसी म्हणते, रावणा रावणा, अरे तुझ्या बापाने घात केला रे. <laughs> तेव्हा म्हणतो, भात झालो जेव पाडा. <laughs> तुझ्या बापाने आपल्या सावत्र मुलाला सुवर्ण लंका देऊन टाकली, राज्य करतोय तिकडे जाऊन, आणि मी ती मागितली तुझ्यासाठी होती. काय रावण भडकला, माझ्यासाठी मागितलेली वस्तू दुसऱ्याला दिली, जमणार नाही. चालला तावा तावाने रावण गेला आणि तिकडे घनघोर युद्ध झालं. कोणाचं? कुबेराचं आणि रावणाचं युद्ध झालं. मुकाबला मुकाबला झाला, दोघांचा झाला. ओले ओ ओले ओ ओले ओ ओले ओ वा. हो, दोघांचं युद्ध झालं, परंतु कुबेर आज्ञेत होता. कुबेर म्हणाला, मी लंका सांभाळली काय, माझ्या भावाने लंका सांभाळली काय? देऊन टाकली लंका रावणाला दिली. रावण म्हणतो सगळं मला सगळं ऐश्वर्य पाहिजे, नुसती लंका नको, एकही वस्तू हात लावायचो नाही. झालं बाबा, सगळं ताब्यात घेतलं. आणि तिथे काय म्हणतो, एकदम रावण खुश झाला, म्हणाला माझ्यासारखं मी करून दाखवलं की नाही. एकदम खुश होऊन रावण काय म्हणतो बघा, मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं. मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं. लंकेचा राजा होती रावण झाला स्वार. मी आलो, लंकेच्या राज्यावरती रावण झाला स्वार, लंकेच्या राज्यावरती रावण झाला स्वार, झाला स्वार, झाला स्वार. मी आलो, मी लढलो, मी आलो, मी जिंकून घेतलं सारं, मी जिंकून घेतलं सारं, मी जिंकून घेतलं सारं. हो, रावणाने लंका ताब्यात घेतली. रावणाने अनेक वर्ष राज्य केलं लंकेवरती. पुढे काय झालं बघा, रामायणामध्ये प्रभू रामचंद्राने रावणाचा पराभव केला आणि रावणाला ठार करून ती लंका बिभीषणाला दिली. बघा, शंभू महादेवाने लंका केली कोणासाठी? पार्वती देवीसाठी. विश्रवा ऋषीने मागितली, कुबेराला दिली. कैकशीने रावणाला सांगितले, जा तू ते ती ताब्यात घे पहिली. रावणाने ताब्यात घेतली. रावणाच्या नंतर प्रभू रामचंद्राने रावणाच्या पराभवानंतर बिभीषणाला दिली. कोणाच्या खांद्यावर कोणाचं वजन, अशा प्रकारची ही कथा आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. पुढे म्हणतोय, पुढे रामायणात प्रभू रामाने रावणाला ठार केला आणि लंकेच्या गादीवरती बिभीषणा बैसविला. पुढे रामायणात प्रभू रामाने रावणाला ठार केला आणि लंकेच्या गादीवरती बिभीषणा बैसविला. विधी लिखित जे असत नशिबी कोणाला कळेना. नियतीचा हा खेळ असा सत्याचा विजय झाला. दासाजिताने कथा सांगुनी भारुडाचा शेवट केला. दासाजिताने कथा सांगुनी भारुडाचा शेवट केला. विनम्र होऊनी रसिक जनांच्या वंदित चरणाला. अशा प्रकारे या ठिकाणी आमची कथा संपली आणि या ठिकाणी तुम्हा सर्वांची आम्ही वेडी वाकडी.